श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शुक्रवार एकवीस जून वटपौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये तीन कापूर आणि तीन लवंग आपल्याला जाळायच्यात. बघा, मी तुम्हाला सांगतो, जर तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारची बाधा झाली असेल, नजर बंधन केलं असेल किंवा घरामध्ये अशांती असेल, घरामध्ये सुख नसेल, वैभव नसेल, कलह, भांडण, तंटा सतत तुमच्या घरामध्ये राहतोय, तुम्ही एखादा उद्योगधंदा टाकलेला आहे, एखादं दुकान टाकलेलं आहे, ते दुकान पहिलं खूप प्रमाणात चालायचं, त्याची आवक ही चांगली होती, प्रॉफिट ही चांगलं होत होतं, पण कालांतराने काही दिवसानंतर तेच दुकान डबघाईला आलेलं आहे. अक्षरशः गिराईक दुकानाकडे वळत नाहीये, घरात टेन्शनचं वातावरण निर्माण झालेलं आहे, संकटातून बाहेर पडता येत नाहीये. तर दत्तगुरूंचा एक महा उपाय पौर्णिमेचा तुम्हाला मी सांगणार आहे. हा उपाय तुम्ही करताय तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये सुख असेल, समाधान असेल, शांती असेल, धन असेल, वैभव, संपत्ती, पैसा सर्व काही येणार आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो की घरामध्ये दत्त महाराजांची सेवा चालू ठेवा. मी जी सेवा सांगितलेली आहे, गुरुचरित्र चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, तीन अगरबत्ती लावून ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अगरबत्ती संपस्तोपर्यंत ही मेन सेवा आहे. ही मेन सेवा आपण रोज नित्य नियमाने जीवनामध्ये केलीच पाहिजे. पण अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, कोणती तिथी असेल, वार असेल, सण असेल, कोणतंही काळ असेल, त्यावेळेस आपण ते ते उपाय केले पाहिजेत. जे उपाय आपण आपल्या जीवनामध्ये करतोय त्याचे लाभ आपण आपल्या जीवनामध्ये घेतले पाहिजेत, हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगत असतो. मग आता तुम्हाला पौर्णिमेचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही वटपौर्णिमेला नव्हे, प्रत्येक पौर्णिमेला घरात करा आणि येणारे रिझल्ट तुम्ही दादाला सांगा, कारण पॉवरफुल उपाय आहे. असा उपाय तुम्हाला बघायला सुद्धा भेटणार नाहीये, एवढा पॉवरफुल उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. माहिती आवडली तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे, तिन्हीसांच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे? पहिल्यांदा स्वच्छ हातपाय धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर तीन लवंग घ्या. तीन लवंग कशा पाहिजेत? फुल आलेल्या पाहिजेत, तुटलेल्या फुटलेल्या नकोय.
शाबूत अशा लवंगा घ्या. त्याच्यानंतर तीन कापूर घ्या. तीन कापूर घेतल्यानंतर, तीन लवंगा घेतल्यानंतर डाव्या हातामध्ये मुठीमध्ये अशा लवंगा आणि कापूर ठेवा. एक माळ घ्या आणि माळेवर एकशे आठ वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून जाप करा. तुमच्या ज्या पण परेशानी आहेत त्या परेशानी तुमच्या डोक्यात राहू द्या आणि महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरण करून झाल्यानंतर त्या लवंगा आणि ते कापूर घरातून चारी बाजूला महाराजांचं नाव घेऊन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून तुम्ही फिरवा. घरातील एखादा व्यक्ती ऐकत नसेल, भांडण तंटा करतोय, संयम अगदी त्याचा निघून जातोय, शिवीगाळ करतोय किंवा त्याला कुठल्या बाधेने पकडलेले आहे, त्याच्या अंगावरून सात वेळा तीन तीन लवंगा आणि तीन कापूर उतरा. तुमचं जिथं दुकान असेल त्या दुकानावरूनही तुम्ही ते कापूर आणि लवंगा तुम्ही उतरून घ्या आणि तुमच्या घरावरूनही उतरून घ्या आणि त्याच्यानंतर त्या लवंगा आणि कापूर बाहेर तुमच्या दारामध्ये, अंगणामध्ये तुम्ही जाळा. बघा किती प्रभावी उपाय आहे हा. हा उपाय करण्याने अनेक लोकांचे प्रश्न सुटतील. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, महाराजांचं नाव घेऊन करणारा जो पण व्यक्ती असेल त्याच्या जीवनामध्ये लाईफ चेंजिंग होते म्हणजे होतेच. त्याचं जीवन अक्षरशः बदलून जातच. कारण तुम्ही महाराजांच्या नावाने उपाय करताय, नक्कीच महाराज तुम्हाला सहाय्य होतात. पण प्रामाणिकपणे तुम्ही उपाय करा आणि जीवनामध्ये रिझल्ट घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.